जय शिवराय. ही छत्रपती संभाजी महाराज मंदिर, किल्ले पन्हाळा याच्या पाठीमागे ही अ, राजमुद्राच्या आकारातली विहीर आहे. बघू शकताय तुम्ही, ही राजमुद्राच्या आकारी विहीर, अजूनही पाणी त्याला शुद्ध आहे. बघू शकताय तुम्ही. छत्रपती संभाजीराजांचं मंदिर पन्हाळा गड- गडावरती आहे, तुम्ही बघू शकताय. चारी बाजूला अशी दगडी फरशी ह्या मंदिराच्या आजूबाजूला आहे, बघू शकता तुम्ही. महाराजांची पालखी इथं ठेवली जाते, बघू शकताय.
म्हणजे आता डेव्हलप केलेलं नाही हो, खराब.
छत्रपती संभाजीराजेंचं मंदिर आहे. ह्या मंदिराची प्रवेशद्वार आपण बघू शकतोय. हा वरती आहे तो नगारखाना आहे आणि हे महाराजांचं मंदिर. आतमध्ये जायला प्रवेश निषेध आहे, तरी देखील तुम्ही बघू शकताय. त्याच्या पायरीवरती हे जे नक्षीकाम केलेलं आहे अतिशय सुबक, बघू तोफा आणि हे प्रवेशद्वार आहे.